नमस्कार, मी सारिका आणि स्वागत आहे तुमचं डॉक्टर विल्सन कॅन्सर हिलर सेंटरच्या आरोग्याची गुरुकिल्ली देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आरोग्याच्या सगळ्या बाजू भक्कम करणार आहोत आपल्या माहितीपूर्ण सदरांमधून. तर सकाळची वेळ म्हणजे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा काळ. झोपेतून उठल्यावर शरीर पूर्ण रिकामं असतं, पोटात काहीच नसतं आणि अशा वेळी तुम्ही काय खाता, काय पिता यावर तुमचं आरोग्य, वजन या दोन्ही गोष्टी अवलंबून असतात. पण रोज सकाळी उठल्या उठल्या काय खायचं हा प्रश्न आपल्याला सतावत असतो. अनेक जण डाएट करायचं ठरवतात, पण सुरुवात कशी करावी हे कळतच नाही. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की अशी कोणती नैसर्गिक गोष्ट आहे जी सकाळी उपाशीपोटी घेतल्यावर तुमचं वजन कमी करायला मदत करते आणि त्यामागची कारणंही वैज्ञानिक कारणं काय सांगतात. तर आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा रात्री झोपेत असताना आपल्या शरीराने काहीही खाल्लेलं नसतं, म्हणजेच आपला एक प्रकारचा उपवास झालेला असतो. याला इंग्रजीत फास्टिंग स्टेट असं म्हणतात. याच वेळेला जर तुम्ही योग्य पदार्थ पिऊन किंवा खाऊन दिवसाची सुरुवात केली तर ते पदार्थ थेट तुमच्या पचनावर, चरबीवर आणि शरीरातील ऊर्जेच्या व्यवस्थेवर काम करतात. कारण त्यावेळी शरीर अगदी तयार असतं, स्वच्छ, मोकळं आणि सर्वात प्रभावीपणे अन्न किंवा पेय शोषून घेण्याच्या स्थितीत. अशा वेळेस तुम्ही कोमट पाणी घेतलं, त्यात अर्धा लिंबू पिळला आणि एक चमचा मध घातला तर काय होतं माहिती आहे? लिंबात असलेलं व्हिटॅमिन सी शरीरातील साठलेली चरबी वितळायला मदत करतं. तर मध एक नैसर्गिक ऊर्जा देतो, पण साखरेसारखा साठवून ठेवत नाही. यामुळे शरीरात डिटॉक्सची प्रक्रिया सुरू होते, म्हणजे कालच्या दिवसभरात जमा झालेली घाण, जडपणा आणि विषारी घटक बाहेर फेकले जातात. कोमट पाण्यामुळे पचन सुधारतं आणि पोटही हलकं वाटतं. ही गोष्ट रोज केली तर 2-3 आठवड्यात पोटाचा फुगोटाही कमी होऊ लागतो आणि वजन घटण्याची प्रक्रिया सुरू होते. याच प्रकारे सकाळी जर तुम्ही जिऱ्याचं पाणी प्यायलं तर ते पण वजन कमी करण्यात खूप उपयोगी ठरतं. रात्री झोपायच्या आधी एक चमचा जिरं पाण्यात घालून भिजवून ठेवायचं आणि सकाळी उठल्यावर तेच पाणी उकळून प्यावं. जिऱ्यात नैसर्गिक अँटीऑक्सिडंट्स असतात आणि त्यामुळे शरीराचं मेटाबॉलिझम म्हणजे चरबी जाळण्याची क्रिया वाढते. याशिवाय गॅसेस, अपचन, पोट दुखणं या त्रासांपासूनही आराम मिळतो. पोट साफ राहिलं की खाल्लेलं नीट पचतं आणि मग चरबी साठून राहत नाही. याबाबतची डिटेल स्क्रिप्टसुद्धा आपण केलेली आहे. यानंतर लसणाच्या 2 पाकळ्या सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यात तर त्याचा पण वजनावर खूप चांगला परिणाम होतो. काही जणांना वाटतं की लसूण म्हणजे फक्त आजारी माणसांचं औषध, पण असं नसतं. लसूण हे एक नैसर्गिक फॅट कटर आहे. त्यात ॲलिसिन नावाचा एक घटक असतो जो शरीरातल्या साचलेल्या कोलेस्ट्रॉलवर काम करतो आणि रक्तप्रवाह सुधारतो. सकाळी 2 पाकळ्या चावून खा आणि वरून कोमट पाणी प्यायलं तर शरीराला ऊर्जाही मिळते आणि पचनही चांगलं राहतं. आता काही लोकांना सकाळी उठल्यावर थोडं फ्रेश वाटण्यासाठी गरमागरम कॉफी लागते, पण जर तुम्ही साखर मसाला घालून दुधात कॉफी पित असाल तर वजनावर त्याचा परिणाम फारसा होत नाही. पण जर तुम्ही ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी घेतली तर त्यात असलेलं कॅफिन शरीरात चरबी वितळवण्याची प्रक्रिया सुरू करतं. उपाशीपोटी ब्लॅक कॉफी घेतल्यावर शरीर अधिक कॅलरीज जळायला लागतं. यामुळं नुसतं उठून कॉफी पिणं नव्हे तर योग्य कॉफी पिणं गरजेचं आहे. या विषयावर सुद्धा आपण सविस्तर बोललो आहोत. तुम्ही चॅनल स्क्रोल केलं तर तो विषय देखील तुम्हाला दिसेल. आता अशीच अजून एक गोष्ट म्हणजेच मेथीचं पाणी. रात्री 1 चमचा मेथीदाणे पाण्यात भिजवून ठेवायचे आणि सकाळी ते गाळून पाणी प्यायचं. मेथीमध्ये फायबर्स असते जे पचन सुधारतात, साखर नियंत्रणात ठेवतात आणि वजन वाढण्याला अटकाव करतात. काही जणांना तर हे पाणी घेतल्यावर भूकही कमी वाटते, जे वजन कमी करताना मोठं फायद्याचं ठरतं. या सगळ्या गोष्टींचा एकच हेतू असतो, शरीरातल्या चरबीवर हळूहळू आणि नैसर्गिकरित्या काम करणं. कुठलीही गोष्ट 1-2 दिवस करून लगेच फरक पडणार नाही, पण रोज जर तुम्ही या उपायांपैकी एक गोष्ट केली तर शरीरात बदल व्हायला सुरुवात होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी सहज उपलब्ध असतात, घरात असतात आणि कोणतंही साईड इफेक्ट देत नाहीत. मग नियमाने करणं गरजेचं आहे. एकंदरीतच वजन कमी करण्यासाठी फार खर्च, महागडी औषधं किंवा फॅन्सी डाएटची गरज नसते. फक्त सकाळचा वेळ योग्य वापरला तर शरीर आपोआप बदलायला लागतं. उपाशीपोटी जे काही पोटात जातं त्याचा परिणाम थेट आपल्या आरोग्यावर होतो, हे लक्षात ठेवा. आजपासूनच सकाळी उठल्यावर फक्त 5 मिनिटं स्वतःसाठी राखा आणि घरगुती उपायांपैकी एक उपाय सुरू करा. शरीरातले बदल हळूहळू दिसतीलच, पण मुख्य म्हणजे तुम्हाला हलकं, फ्रेश आणि ऊर्जावान वाटायला लागेल. हे खूप मोठं यश आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि अशीच आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही सकाळी वजनासाठी नेमकं काय करता तेही आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूच एका नव्या घरच्या घरी करता येणाऱ्या शरीर बदलणाऱ्या उपायासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि फिट राहा.